मित्रांनो, मस्तपैकी सकाळचं वातावरण झालंय, पाहू शकता सूर्योदय होतोय मस्तपैकी. सूर्यदेव हळूहळू झाडांमधून वरती येत आहेत. आणि या इकडे आपली वरची वाडी अशी दिसते बघा. इकडे सगळे घर आहे. सकाळी सकाळी चुलीतून निघणारा धूर, छान असं वातावरण झालंय. दम लागला मित्रांनो. पहिला एवढा मजबूत काम आहे ना, निघत नाही ती पायरी जुनीवाली, कारण या विंडोच्या ठिकाणी पहिला दरवाजा होता. सुप्रभात मित्रांनो, सकाळी सकाळीच कोकणातल्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर खूप मित्रांनो थंडी पडली आहे गावाला आणि आता सकाळी सकाळीच पाणी मारायला आलो आहे आणि दोन टाईम मारायला लागतं दिवसातून पाणी, क्युअरिंग करायला लागतं. सो आता पाणी मारायचं काम चालू आहे. छान अशी सकाळ झालेली आहे, मस्तपैकी वातावरण झालंय. इकडे मारून झालं पाणी आता. आई आणि काका सकाळ सकाळ झालेले. आता मी आलो जरा लेट उठलो, तर वाजलेत साडेसात. इकडे पण झालं मार. दोन टाइम पाणी मारायला लागतं. जेवढी क्युरिंग चांगली होईल तेवढं बांधकाम पक्कं होतं. पंधरा तरी महिनाभर तरी ॲक्च्युली मारायला पाहिजे. जेवढा जास्त दिवस माराल तेवढा चांगलं क्युरिंग होतं. क्युरिंग जेवढा चांगला तेवढा बांधकाम मजबूत. पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही, वरचा पण काम करायचं आहे. काल त्यांना बोलवलेलं, काल आले नाही. बघू आज तरी येतात का. आज यायला पाहिजे, कारण मला उद्या तरी रिटर्न जायचं आहे मुंबईला. परत एकदा यायला लागेल, एक दोन वेळा अजून यायला लागेल त्याच्यासाठी. कारण आता बांधकाम तर पूर्ण झालं आहे, वरच्या कामाला सुरुवात करायची. सामान वगैरे बघायला आज गेलो असतो, उद्या आपल्याला परत निघता आलं असतं मुंबईला. सो बघू आज येतात का, नाहीतर आजचा पण दिवस वाया जाईल. बघू, बाकी ऑलमोस्ट काम तर झालंय बांधकामाचं.
बांधकाम छप्परचं काम झालं की नंतर मग पुढचं काम करायचं फक्त. इकडचा प्लॅस्टर वगैरे, प्लास्टर किंवा कोबा किंवा लादी बघू जसा बजेटमध्ये जमेल तसं. सध्या फुलं काढत नाही, मग फुलं किती झाली आहेत बघा जास्वंदीवरती. फुल फुल फुलली एकदम. इकडे पण ती दोन फुलं आली, तीन आहेत. सध्या असा पसारा पडलेला इकडे अंगणामध्ये. हा पाय पाय तिकडून पाणी घेऊन येतो. ते पावणे आठ वाजलेत. आता जाऊया घरी, फ्रेश वगैरे होऊया, आंघोळ विंघोळ करूया, बघूया ते मेस्त्री येत आहेत का त्यांची वाट बघूया. नाही आले तर परत एकदा कॉल करायला लागेल, कारण आजच्या दिवशी सलटवायला पाहिजे पूर्ण, नाहीतर हे सुट्ट्या वाया जातील. दोन दिवसाची सुट्टी सांगितले, बुधवारी तरी मोस्टली जायलाच पाहिजे आपल्याला मुंबई. सो चला आता घरी जाऊया, मस्तपैकी आंघोळ वगैरे करूया. मित्रांनो मस्तपैकी सकाळचं वातावरण झालंय, पाहू शकता सूर्योदय होतोय मस्तपैकी. सूर्यदेव हळूहळू झाडांमधून वरती येत आहेत. आणि या इकडे आपली वरची वाडी अशी दिसते बघा. इकडे सगळी घर आहे. सकाळी सकाळी चुलीतून निघणारा धूर, छान असं वातावरण झालंय. आणि आपला मेन रस्ता पुढे जातो आपला गोवा हायवेला, तराळा, कणकवली, devgad. छान असं सकाळचं मित्रांनो छान असं वातावरण झालंय. खूप छान अशी थंडी पडली आहे आणि थंडी कलमांसाठी छान असते. म्हणजे मोहर, आता जो मोहर येतो कलमांना त्याच्यासाठी जशी थंडी चांगली पडेल तसे मोहर पण चांगला येतो. आणि आता बऱ्याचशा ठिकाणी सगळी फवारणी वगैरे चालू आहे. इकडे शिकटाचं झाड आहे, शिक शिकटाच्या झाडाला पण शेंगा लागल्यात, मस्तपैकी फुलं आलीत.
इकडे फणसाचं झाड आहे, इकडे पण एकशे शेगुल दिसतंय बघा, फुललं आहे पूर्ण. आणि आता घरी आलोय मग, तर चला आता आंघोळ वगैरे करून घेऊया, चहा वगैरे पिऊया. त्यानंतर मग मिस्त्री येतो का त्याची वाट बघूया. मगाशी पण तुम्हाला बोललो, नाहीतर मग आपल्याला हळूहळू काय भरणी वगैरे टाकायचे, जे छोटं छोटं काम असेल ते करून घेऊया, साफसफाई वगैरे आजूबाजूची, कारण खूप घाण झाले. तर चला आंघोळ करून घेऊया आणि नंतर भेटूया. तर मित्रांनो आता आलो आहे पुन्हा एकदा घराच्या इथे. इकडे पाहू शकता आपलं घर. आणि वाजलेत साडेनऊ. नाश्ता वगैरे चहा वगैरे आंघोळ वगैरे करून आलो आहे आता मस्तपैकी. आणि असं सध्या आपलं आता घर दिसतंय. ऑलमोस्ट सगळा नवीनच भिंती झाल्या. आपला प्लॅनिंग वेगळा होता, जसं मी सांगून गेलो होतो तसं शक्य झालं नाही, कारण ते सांधे मोड करायचे असते, भिंतीला भिंत जुळवायची असते, त्याच्यामुळे सगळ्याच भिंती काढायला लागल्या. ही वाली जी भिंत होती ही भिंत पण काढायची नव्हती ॲक्च्युली आपल्याला, तर तिकडे जे कपाट होतं तिथे चौकट बसवायची होती, पण या बाजूला दोन्ही बाजूला दोन हां साईड साईडला चौकडी बसवल्यात. पाहू शकता ही एक आणि ही एक अशी बेडरूमची. तर ही पण भिंत पूर्ण ऑलमोस्ट काढायला लागली, फक्त एकच भिंत आपली वाचली, ती म्हणजे ही वाली, या साईडची एकच भिंत वाचली. बाकी टोटल काम सर्व नवीनच झालेलं आहे आणि त्याच्यामुळे थोडा बजेट हलला आपला. <laughs> असो, एकदा आपण कामात हात घातला की हळूहळू पत्ते खुलत जातात, तशा प्रकारे झालेलं आहे. पहिला चालू करताना थोडी दगदग होती, कसं होईल काय होईल, पण ऑलमोस्ट बांधकाम झालेलं आहे आपलं. किचन रूमची पण भिंत काढायला लागली, कारण ते विंडो काढताना पूर्ण भिंत पडली आणि चिरा पण इकडचा खराब झाला होता थोडा. सो आता किचन हा वाचणार आहे, पण तो डाऊन राहील थोडा. इकडे फक्त थोडा वर करून वाटा बनवायचा आहे आणि आता डाऊन करायचं आहे. भरणी केलेली होती, इकडे पाहू शकता ही भरणी केलेली, तर आता ती परत डाऊन करायची. मग पहिलं जसं आपलं होतं वरून खाली येताना इथे उतरून तसंच हे बघा तुम्हाला दाखवतो. हा इकडनं हॉल आणि हा इकडे असं किचन, इकडे डाऊन होईल म्हणजे एक पायरी राहील. पहिल्या ज्या आपल्या होत्या, तर पहिल्या ज्या पायऱ्या होत्या त्या दोन पायऱ्या होत्या, आता एक पायरी आहे. आणि पाठीमागे तिकडे तिकडे उतरायला पण दोन तीन पायऱ्या होती इकडे या साईडला.
हे बघा इकडे सगळे दगड टाकून ठेवले चिरे, हे पण थोडा वरती करायचं आहे. इकडे दोन तीन पायऱ्या होतील, इकडे आपली चूल होती. आणि हा इथे आपला बाथरूम, बाथरूम पण आता वरती होईल. पहिला तो डाऊन होता, त्यामुळे खाली पाणी जायचा पण प्रॉब्लेम होता, आता तो एक प्रॉब्लेम होईल. ही एक विंडो काढायला सांगितली ती पण ती काढली नाही. बघू आता कसं होतं, कारण ती विंडो लय खाली झाली. एक चिरा वरती करायचा होता. आणि इकडे आपल्याला कडाप्पा टाकायचा आहे बाथरूमवरती, म्हणजे वरती आपल्याला नंतर पाण्याची टाकी वगैरे ठेवायची असेल तर वरती ठेवू शकतो पाण्याची टाकी. पण डायरेक्ट पाणी तेवढं पोचणं नसतं, तेवढं चढेल का माहीत नाही, पण ट्राय करून बघायला लागेल एकदा. नाही तर मग जिथे आता टाकी आहे तिथली लेवल थोडी वरती करायला लागेल, कारण बाथरूममधला नळ पूर्ण डाऊन होणार. सो आता थोडं आजूबाजूला जे काम आहे <clears throat> ते करून घेतो, आता वेळ आहे तर. कारण मिस्त्रीला परत फोन लावला होता मगाशी, ते बोलले काल त्यांना उशीर झाला, त्या साईटवर काम चालू आहे, तर आज दुपारी नाही तर संध्याकाळी येतो बोललो. म्हणजे ऑलमोस्ट ते काम झालं तर उद्या आपल्याला निघता येईल. हा एक आपला बेडरूम, हा एक बेडरूम आणि इकडे बाथरूम ठेवला. त्याचा प्लॅनिंग आहे आपल्या वेगळं काहीतरी प्लॅनिंग आहे, ते तुम्हाला नंतर पुढे पुढे समजेलच. याच्यामधून एंट्री पण ठेवले, म्हणजे समजा इकडनं आपण आई वगैरे मुंबईला आली तर मग इकडे पॅक करता येईल, इकडनं ॲक्सेस चालू ठेवते. काय प्लॅनिंग आहे ते तुम्हाला पुढे हळूहळू सांगेन मी, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सांगणं बरोबर वाटत नाही, नंतर सांगेन तुम्हाला कधीतरी. सो अशा प्रकारे आता आपलं घर ऑलमोस्ट बांधकाम रेडी झालेलं आहे. सो चला आता आजूबाजूचं काम करून घेऊया. ये
मी घरी गेलो.
इकडे बोलले
ह्याची बघू ह्यामधलं ह्या कोण नसत ना असू शकतो असे.
ही बाजू बिजू ती घाण केली
काकू म्हणते गेली आहे तिकडे.
कोण
काक घरी गेलोय, काकू म्हणजे तिकडे गेलो.
आताच येईल. आजूबाजू साफ करतोय
हो हो
पाणी भरपूर बसलेलं आहे ना त्याला.
हो. आता यायचं म्हटलं ना.
दम लागला मित्रांनो. पहिला एवढा मजबूत काम आहे ना, निघत नाही ती पायरी जुनीवाली, कारण या विंडोच्या ठिकाणी पहिला दरवाजा होता, त्यामुळे एक पायरी होती. हैराण केले. बघूया निघते का आपल्याला, आता मग काका काढेल.
जुने दगड मित्रांनो एवढे जड आहेत ना आणि लागून फुगलेत पण आहेत, शब्द पण नाही निघत आहे. एवढे जड आहेत ना, तीन माणसं लागतील याला. आणि आताचे चिरे एकटा माणूस उचलून घेऊन जातो. बघा पूर्वीचे दगड बघा कसे आहेत, खतरनाक आहे बघा. साईज पण जास्त आहे. आताचा I think आठ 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 अकराचा का आठ बाराचा असतो. म्हणजे बघा अठरा नऊचा आहे, अठरा नऊ. तर मंडळी आता एक वाजलाय, हातपाय धुवून घेतले, आता घरी चाललोय जेवायला. आता संध्याकाळी येऊ, बघू काका पण आला आता कामावरून. काय करतोय काय करतोय आता? ते काढलंय मी, अजून काढूचे लागत.
काढूचे लागणार मग
हे ते मागे टाकलेले दगड सगळे आधी तिकडे बाथरूमच्या त्या साईडला.
ते गावीचे ह्या घेतोय मी, जा उद्या परवा अर्धा घेतोय,
अरे लावून घेऊन एका बाजूक मग तू बाकीचा सारा लावणार कसा मग आता?
भात घेतोय जरा.
चिरे लावणार कसे?
ते बरोबर ते काय इथून घेऊचे जरा भात घेऊचा.
बाहेर घेवता माहित समजला.
चांगले चांगले तेवढे थंय घेणार की रे.
तिकडे एका बाजूला डाळून ठेवले ना, मग तुला इकडे करायला भेटत जागा.
हम्म, ते उद्या त्यांका जरा दादाच सांगतो.
हे इकडे पूर्ण टाकलेले ते व्यवस्थित भेटणार कसे लावायला? पायरी करूची गरज नाही हा.
हा
पायरी करूची काय गरज लागणार?
कशा पायरीची काय पण आपले बघूया चार अंगण आपले गावडीचा.
होय एवढी येणार, एवढी येत ना, मग अशा लावी पायरी,
हो तेवढे पायरीची गरज नाही या.
उगाच तरी अडचण.
डायरेक्ट आहे तसाच भात, जास्त उंच पण नाही, एकच चिर त्याचीच लेवल होणार ना.
हम्म.
म्हणजे याला या चौकडीची लेवल होत ना, आहे तो चिरो लावलेलो.
हा त्याची
आता जरासा खाली बसत वाटतं, पाणी मारायला पाहिजे. आणि ते चिरे उठणारच,
नेमकं ते भुसकापुरी असते. हे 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 घासून आहे
ते मारणाचे जडच,
तेच भुसकापुरी असते. हे हे दोन ठेवू खरे दोन्ही है ते फोडू खरे टाकले.
फोडायला कशाला. तर मंडळी चला आता जेवायला जाऊया, एक वाजलाय. जेवण वगैरे संध्याकाळी थोडा आराम करून येऊया. मिस्त्री पण बघूया कधी येतोय, येतोय तर बोललाय, बघू आला तर बघू, समजा सांग समजेल संध्याकाळी. चला जेवायला जाऊया. तर मित्रांनो आता आलोय, साडेचार वाजले आणि मगाशी आलेलो साडेतीन वाजता मिस्त्री आलेले मापं घ्यायला, मापं वगैरे घेऊन झालेत. आता हार्डवेअरमध्ये जायचं आहे, बघू आज. आता आज तर काय चान्स नाही, उद्याचा दिवस पण जाईल वाटतं. बघू उद्या दोन तीन ठिकाणी जाऊन रेट्स काढायचे आहेत, म्हणजे आपल्याला जे ते कमी पडेल आणि क्वालिटीमध्ये आपल्याला काय कॉम्प्रोमाइज नाही करायचं आहे. जसं पण सामान भेटेल तसं सामान घ्यायला जातो. आता पाणी मारायचं परत, सो चला पाणी मारून घेऊया.
इकडे किचन रूममध्ये जास्त डाऊन झालं आहे म्हणून आता सॉरी जास्त डाऊन करायचं म्हणून आता प भरलेली भरण परत काढायला लागते. डबल काम झालं कारण ही हाईट मॅच न होत होती. याच्यावरती एक चिरा लावायचा असतं तर सगळीकडे एक एक चिरा वाढवायला लागला असतं, म्हणजे अजून चारशे साडेचारशे चिऱ्यांचा बजेट वाढलं असतं. त्याच्यामुळे आता एक चिरा अजून डाऊन करतोय आता खाली, म्हणून हे आता भरण काढायला लागते परत.
दुसरं दे.
तो किचनचा वाटा पण कामाला येईल. आणि बाकीचं इकडे एल शेप बनवायचं, थोडी हाईट कमी होईल, इकडची थोडी हाईट वाढवायची विंडोबरोबर. तर मंडळी आता वाजलेत साडेपाच आणि मी मगाशी भिंतीवरती चढलेलो. भिंतीवरती चढलो तर भीती वाटायला लागली पहिली पहिली बऱ्याच, कारण बऱ्याच दिवसांनी एवढ्या हाईटवर चढलो नव्हतो. सो थोडी पहिली भीती वाटली, नंतर हळूहळू मारला पाणी. <laughs> त्या साईडला पुन्हा मारला. आता मागचा राहिला आहे, त्या काका आलाय तो मारतोय. तर आजच्या दिवसामध्ये एवढं सारं काम झालं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि मिस्त्री पण येऊन गेला. आता बघू उद्या सकाळी निघायचं किंवा दुपारनंतर. तर आजचा व्हिडिओ आता इथे स्टॉप करूया. आजचा व्हिडिओ जर काही कारणास्तव आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.